वैभव पूर्ण गेले माझे भोग भुवन.
हो.
सुख सौभाग्य पडिले हे खान, निज निधाने अंतरले.
आता माझं वैभव गेलेला आहे, आता माझं शयन समाधान गेलेलं आहे. जे काही पतीसंग भोग होता तो भोग सुद्धा मिटलेला आहे. आता माझं सर्वस्व गेलेलं आहे. आता जगण्यामध्ये अर्थ नाही. आता मी पण माझ्या पतीच्या समागम जाईल, अशी तारा मोठमोठ्यानं रडू लागली, आक्रोश करू लागलेली आहे. दुःखाचा सागर त्या ठिकाणी उचंबळला.
अंतरली निज पती प्रिय भाव उपहाती.
हो.
उपयोगा न येते धर्मारती, शुभ कार्याती अशुभ.
एकदा का पती मेला की तिचं सतीपण गेलं. सतीपण गेलं म्हणजे कुण्याही शुभ कार्यामध्ये जे सुहासिनीचा मान असतो, ती त्या सुहासिनीच्या मानापासून वंचित राहिली. तिला कोणती सुहासिन बाई समोर बोलवीत नाही किंवा तिला कुंकवाचा टिकली सुद्धा किंवा कुंकू लावित नाही. त्याच्यासाठी पती गेला की पत्नीची अवस्था बेकार असते, असं त्या ठिकाणी दुःख करू लागली.
त्याजिली अलंकार आभरणे, त्याजिली स्वर्ग भूषणे.
हो.
गळा सरी राखिली तिने, पतीसी कने सहगमन.
मग सर्वस्वाचा त्याग केलेला आहे. अंगावरले जे अलंकार आहेत ते पूर्ण मग गळ्यामधले असतील, हातामधले असतील, कानामधले असतील, पायामधले असतील, दंडामधले असतील, पूर्ण भूषण काढून टाकलेले आहेत. फक्त एक मंगळसूत्र ठेवलेलं आहे. आणि तेवढं मंगळसूत्र ठेवण्याचं कारण म्हणजे ती सती जाणार होती आणि सती जाते वेळेस गळ्यामध्ये मंगळसूत्र असणं हे आवश्यक असतं. पण बाकीच्या सर्व अलंकाराचा त्याग या ठिकाणी तारानं केलेला आहे.
सांगती वृद्ध वृद्ध वनिता, अंगद सारिखा पुत्र असता.
हो.
सकळ राजे येता हाता, देह का व्यर्थ त्यागीसी.
मग काही त्या तारेच्या वृद्ध वृद्ध मैत्रिणी किंवा काही महिला तारेची विनंती करू लागलेल्या आहेत, माय, तू काय मरायचं वय आहे का? अंगदासारखा महापराक्रमी तुझा पुत्र आहे, त्या पुत्रासंग राहा, राज्यकारभार कर, पुढे सुद्धा तू सुख भोग, तुला आणखीन सुख प्राप्त होईल, अशा वृद्ध वृद्ध महिला बोलू लागल्यात.
भ्रता राज्य सुखा समान, पिता भ्रता सुत स्वजना.
हो.
सर्वता नव्हेची ओ जाण.
हा.
तेही लक्षण अवधारी.
तारा म्हणू लागली, नवऱ्यासारखं सुख कोणीच देऊ शकत नाही, भाऊ देऊ शकत नाही, बाप देऊ शकत नाही आणि पुत्र सुद्धा आपलं सुख देऊ शकत नाही नवऱ्या एवढं. जेवढं नवऱ्याच्या राज्यामध्ये बाईला सुख असतं, तेवढं कुण्याच राज्यामध्ये किंवा लेकाच्या राज्यामध्ये, भावाच्या राज्यामध्ये सुख मिळत नाही, अशी तारा म्हणू लागली.
पिता झालिया समर्थ, कन्येसी देणे परिमित.
हो.
बंधुसी झालिया राज्य प्राप्त, नियत अर्ध भागीसी.
बाप जोपर्यंत कारभारी आहे, तोपर्यंत बाप आपल्या मुलीची पिशवी कधी रिकामी जाऊ देत नाही. काही ना काही त्या पिशवीमध्ये टाकूनच दिल्या जातंय, पण नवऱ्याची बरोबरी येत नाही. पुन्हा बापाच्या माघारी भाऊ कारभारी झाला. भाऊ कारभारी झाल्यावर भाऊ असणारा किंचित सणावाराला आपल्याला नेणार, जी काही चोळी दोरी आहे जगरुढीप्रमाणे ती चोळी दोरी करणार, मग मात्र आपला खलता भरून येणार नाही. आणि बाप माय मेल्यावर खलता सुद्धा न्यायचा नाही. <laughs> हा, म्हणून असं महाराज तारा त्या ठिकाणी त्या महिलाला सांगू लागली.
पुत्र झालिया राज्यधर.
हो.
मातेसी दे परिमित हा उपचार.
हा, हा.
सर्वता सर्वता दे भरतार.
हो.
त्यासी मी शरीर केवी वंचो.
हो, मुलगा कारभारी झाला, तुला काय पाहिजे तर खायला पाहिजे तर खायला घेऊन येईल. तुला काय पाहिजे, लेवण्याकरता कपडा नाही, कपडा घेऊन येईल.